का नाही बघ.
Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचं. आपल्या नेटमुळे मध्ये मध्येच बंद पडतंय लाईव्ह. काही हरकत नाही, आपण जसं नेट येईल तसं आपण लाईव्ह घेत राहू. चला तर आता आपण शहा कुठलं स्टेशन गेलं आता?
मला काय माहिती.
बघा, बाजूचे प्रवासी तर अति खडूस भेटलेले आहेत. चला, असे प्रवासी भेटतच असतात. तुम्हाला आलाय का कधी असा अनुभव? बाजूचे जे व्यक्ती आहेत आपले अतिशय खडूस व्यक्ती बसलेले आहेत. चला, आपण बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करूया. जाऊया आपण.
हा दिसेना.
में लगाओ, दीवार में लगाओ, बालकनी में लगाओ, गैलरी हॉल में लगाइए सर।
नेट चालू आहे.
कपड़े सुखाने का रस्सी आएगा सौ रुपये। कपड़े टांगने के लिए आएगा घर में कपड़े सुखाने का। कौन सा कलर है?
तो शंभर रुपयाला म्हणा.
स्ट्रेचेबल है सब, बारह फीट सब भाव।
काय
ते.
ये जो कलर आप चाहिए वो मिल जाएगा, इतना कलर है।
काय स्ट्रेचेबल आहे ना?
हा
कपड़े टांगने के लिए आएगा घर में, बालकनी में, गैलरी में, दीवार
स्ट्रेचेबल आहे, चिमटे आहेत त्याला.
बघ ना, शंभर पन्नास ठीक आहे.
में लगाने के लिए सर।
चला, तुम्हाला बघा फेरीवाला बघा, काय बघा.
अरे लय भारी आलं.
रस्सी है, सौ रुपए में आएगा भाव, बारह फीट लंबा रस्सी है।
अरे काय फायदाच नाही ना.
ये
घर में लगाइए,
ते
ये देखो, जनशताब्दी में फेरीवाले.
दीवार में लगाइए, बालकनी में लगाइए।
बरं. अरे ते नेटच सगळे परेशान होत ते.
बघायसाठी. नेट चालतंय तुझं?
नेट रे, चालत्या ट्रेन मध्ये नाही चालत.
नाही चालायला ना? नाही चाललं.
स्पीड बघ किती दाखवले. कोणी आलंय का एखादं?
हा, आले आले.
चलिए भाव आपके
लाईक झालेत ना दोन. हॅलो,
हम्म.
बघा, मस्त ट्रेन थांबलेली आपली, एकदम छान व्ह्यू आहे बाहेर, बघू शकताय तुम्ही.
हा, कुत्रे वगैरे.
बघा, नारळ नारळाची झाड आहेत की ताडाची, नक्कीच सांगा कमेंट करून. बघा, मोबाईल सांभाळून, नाही तर बस मोबाईल जायचा लाईव्हच्या नादात. विंडो साईड आहेत आपण, त्यासाठी तुम्हाला व्ह्यू भरपूर छान बघायला भेटते ना, एकदम मस्त. Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघा, ट्रेन मध्ये कशी भरपूर गर्दी आहे. चला, मी तुम्हाला ट्रेन मधून दाखवते हा. बघू शकता.
कपड़े डालने के लिए आएगा घर में, कपड़े सुखाने के लिए मजबूत रस्सी आएगा, सौ रुपए में आएगा।
देखो, मजबूत रस्सी किसको चाहिए जरूर बताइएगा, मैं जरूर भेजती हूँ.
हा मागच्या डब्यातच प्रॉब्लेम आहे, मागच्या डब्याचा प्रॉब्लेम
Welcome, स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं पकडायचं हो, असं असं कर ना, असं. हा, थोडस अजून. हा, थोडं असं कर, असं असं इकडं. हा, तेवढा. ह्या हातात पकड रे, ह्या असं ह्या हातामध्ये पकड.
दिसतोय का बाहेरचा व्ह्यू? बघा, ब्रिज आहे हा.
पुढं पुढं चालली तर घरी.
आवाज जात.
हा, असू दे. जाऊ दे ना मग.
हे बघा, पाण्याची बॉटल आले.
तिकडे नको दाखव.
हे एक पाण्याची बॉटल घ्या. चला तर आता आपण खरेदीला सुरुवात केली आहे. मस्त पहिलीच बॉटल घेत आहोत आपण, ती पण संपली आहे.
संपली दे. थंड आहे ना?
एन्जॉय पाणी बघा, मस्त थंडगार. प्रवासामध्ये पाणी घेऊन आता गरमीचं काही मतलबच नाही, कारण की गरम होऊन जातं.
लेने का तो नाही बरोबर.
बघा.
नाही, तो आपलाच मराठी म्हणून म्हणला ना तो.
Welcome. हा जान्हवीताई बोला.
कट्टर मराठी. हा, तेव्हाच म्हणून मी का कट्टर आहे तो, कट्टर.
आपलं नेट मध्ये जात आहे, त्यामुळे मध्येच बंद पडत आहे.
आले आलं लाईट.
हा, आलं.
काय पाहिजे? हा.
बॉटल खोलून द्या. चला मी पाणी पिते, तुमच्याशी गप्पा मारते, तोपर्यंत मस्त बाहेरचा नजारा बघत राहा. <coughs> चॅनलला लाईक करायला विसरू, सबस्क्राईब जरूर करा. आणि ट्रेनचा जे जे प्रवास करत असतील त्यांनी नक्कीच सांगा कसा प्रवास होतो तुमचा, तुम्ही कधी केले?
हा. ठीक आहे परत.
जान्हवीताई पाणी बघा, मस्त पाणी घेतले मी बॉटल, या पाणी प्यायला.
हेलिकॉप्टर नाही आलं.
हेलिकॉप्टर आलंच नाही अजून, पोहोचलं नाहीये. जाऊ दे, आम्ही धक्के खात जातोय ट्रेनने. कोमलताई welcome. कुठे चाललंय? जालना, जालन्याला चालले. जालना, जालना माहिती आहे का तुम्हाला? ठाण्यावरून जालन्याला जात आहे. बघा आपल्या बाजूला ट्रेन आलेली आहे, किती फास्ट जाते. हॅलो.
Welcome, स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
काय झालं?
ठाणे टू जालना. आपल्या नेट मध्ये जाते, त्यामुळे लाईव्ह जरा बंद पडते. तर आपण जसं लाईव्ह नेट येईल तसं आपण कनेक्ट करत जाऊ. सर्व प्रवास दाखवते मी, तुम्ही पण बाहेरचा एन्जॉय करा, व्ह्यू बघू शकताय मस्त. कुठून बघताय तुम्ही? केलाय का कधी प्रवास ट्रेनने? मी जनशताब्दीने करत आहे ट्रॅव्हल्स. Thank you कोमलताई. मस्त एन्जॉय ट्रेनचा प्रवास ना भरपूर. बघा किती छान मस्त खाडी.
पोरायला
आगे एक
नव्वद म्हणायला.
एक कमी कर ना, कमी करा दादा. जाऊ. चली चॉकलेट नव्वद रुपयाला बॉक्स. ट्रेन मध्ये खूपच भाव खातात, पण आता मुलं असल्यावरती घेवाच लागतं. पण माझ्यासोबत मुलंही आज मी आणलेले नाहीये, मी एकटीच प्रवास करत आहे. यायले जाते. चला, नेट येते जाते, आपण गप्पा मारत राहू. तर मी आज डब्याला आणलेला आहे. आपण डब्यात चपाती आणि बटाट्याची भाजी आणलेली आहे. तुमचे सर्वांचे दुपारचे जेवण झाले का? नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. Welcome, स्वागत आहे. आवाज येतोय का? बघा बाहेर किती छान फ्रेश व्ह्यू आहे. आपण बाहेर जेव्हा पडतो ना असं फ्रेश बघ, सगळं बोरीच्या झाड आहेत, बघू शकताय. बोरीची बाग, खूप हवा लागते. बघत राहा तुम्ही पण. Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तर कोणी कोणी ट्रेनचा प्रवास केलेला आहे? नसेल केला तर माझ्यासोबत नक्कीच लाईव्ह वरती मस्त एन्जॉय करू शकता तुम्ही.
बघा, स्टिक आलेले आहे, स्टँड आलेले आहेत मोबाईलचे. अशा भरपूर यूज करण्यासाठी अशा घरामध्ये छोट्या मोठ्या ज्या वस्तू असतात ना, तर सर्व काही येत असतात लोक ट्रेन मध्ये. हा एक फायदा असतो ट्रेन मध्ये यायचा. बघा ते स्टँड सुरूच असतं ट्रेन मध्ये. फेरीवालीना मस्त एन्जॉय येतो. तुम्ही केलाय का कधी असा एन्जॉय प्रवास केलाय का ट्रेनचा? ज्यांनी एक्सप्रेसचा प्रवास केला असेल त्यांना सर्वांनाच अनुभव असतो. आणि मेन म्हणजे खिडकीची जागा भेटते हे खूप महत्वाचं असतं. आपण पहिलेच विंडो घेतलेले आहे सीट लाईव्ह घेण्यासाठी स्पेशल. मला खूप इच्छा होती की मी गावाला जेव्हा जाईल तेव्हा विंडो मध्ये सर्वांशी शेअर करेल. त्यासाठी मी आज विंडो सीट मध्ये बसून सर्वांना आपली कसा प्रवास होणार आहे ते दाखवत आहे. बघू शकताय बाहेरचा व्ह्यू किती सुंदर आहे. मालगाडी आली, बघू शकताय. माझा आवाज पोहोचतोय का? नक्की सांगा कमेंट करून. Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, नवीन असा सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला बघायला. चला पटापट लाईक करा, लाईक करायला विसरू नका. मध्येच नेट जातं त्यामुळे प्रॉब्लेम होतोय, पण काही हरकत नाही. जसं आपण कोणा कोणाला यायचंय जालन्याला नक्की सांगा. आता welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. आवाज येतोय का नक्की सांगा. आपण ट्रेनचा प्रवास चालू आहे आपला. चला तिकीट चेक करायला टीसी आलेले आहे.
जाण्यापूर्वी. ओके, बाय बाय, भेटूया आपण.